आयुष्य हे नदीसारखं असतं. काही वळण शांत असतात, काही खूप वेगवान. पण शेवटी नदी जसं समुद्राला मिळते, तसंच आपलं प्रत्येक प्रयत्न एक सुंदर यशाकडे जात असतो. कधी कधी माणसं बदलत नाहीत, फक्त त्यांचे मुखवटे गळून पडतात. म्हणूनच नाती जपताना डोळ्यांनी नव्हे तर हृदयाने पहा. जग जिंकायचं असेल तर पैशाने नाही, तर माणुसकीने जिंका. कारण पैसा फक्त वस्तू विकत घेऊ शकतो, पण प्रेम आणि विश्वास जिंकायचं असेल तर माणूसपण लागतं. वेळ प्रत्येक गोष्टीला उत्तर देते, फक्त थोडा संयम ठेवायचा आणि मनात विश्वास हवा. कारण ज्या झाडाला फळे येतात, त्याच्यावरच दगड मारले जातात. जेव्हा आयुष्य तुम्हाला हजार कारणं रडण्यासाठी देतं, तेव्हा तुम्ही त्याच्या आयुष्याला हजारो कारण हसण्यासाठी दाखवा. कारण अंधारानंतरच सूर्योदय होतो. काही लोक नशिबाने नाही, तर आपल्या मेहनतीने मोठे होतात. आयुष्यात काट्यांवरून चालायची हिंमत ठेवा, कारण हेच काटे तुम्हाला यशाच्या फुलापर्यंत पोहोचवतील. स्वप्न पाहणं सोपं असतं, पण ती पूर्ण करण्यासाठी मेहनत करणं खूप कमी लोकांना जमतं. म्हणूनच तुमच्या स्वप्नाची किंमत समजा आणि त्यांच्यासाठी लढा. प्रेम म्हणजे फक्त हातात हात घेणं नाही, तर वाईट काळात एकमेकांच्या हातांना धरून ठेवणं आहे. नात्यांना टिकवण्यासाठी शब्द नव्हे, तर समजूत लागते. कधी कधी आपण खूप काही गमावतो, पण त्या गमावण्यातही काही शिकायला मिळतं. कारण संकट तुम्हाला संपवण्यासाठी नाही, तर घडवण्यासाठी येतात. माणूस मोठा त्याच्या पैशाने नाही, तर त्याच्या विचारांनी आणि कर्माने असतो. म्हणून नेहमी चांगलं करा, कारण यशाची किंमत पैसा नाही, तर माणसं ठरवतात. आयुष्यात कधी कुणाची मर्जी संपादन करण्याच्या मागे लागू नका, कारण जे तुमच्यावर खरोखर प्रेम करतात, त्या तुमच्या चुका स्वीकारूनही तुमच्यावर तितकंच प्रेम करत राहतात. काही लोक तुमच्या यशावर फुलं टाकतील, काही लोक काटे टाकतील, पण खरी मजा तर ते काटे बाजूला सारत पुढे जाण्यात आहे. स्वप्न पाहायला विसरू नका, कारण ज्यांच्याकडे स्वप्न असतात त्यांच्याकडेच ते पूर्ण करण्याची जिद्द असते. अंधार असला तरी सूर्य उगवायचाच असतो. सुख हे बाहेर नाही, ते तुमच्या मनात आहे. मन शांत असेल तर सीधीसी चहा भाजीही पंचपक्वानासारखी लागते. माणसं बोलण्यात नाही, तर वागण्याने मोठी होतात. शब्दांच्या पलीकडे जाणारा तो संवाद असतो, जो आयुष्यभर लक्षात राहतो. कधी कधी आपण कितीही प्रेम दिलं तरी समोरच्याला त्याची किंमत समजत नाही. पण त्याचा अर्थ असा नाही की प्रेम चूक आहे, कारण प्रेम हे व्यक्त करण्यासाठी नसतं, तर ते अनुभवण्यासाठी असतं.
नातं टिकवायचं असेल तर आपण बरोबर आहोत हे दाखवण्यापेक्षा तुला दुखवायचं नाही ही भावना महत्त्वाची असते. सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःला विसरू नका, कारण आयुष्य हे तुमचं आहे आणि त्याचा प्रत्येक क्षण तुमच्या आनंदासाठी असायला हवा. कधी कधी आयुष्य आपल्याला कठीण प्रसंगातून नेते, पण लक्षात ठेवा, वादळ येतं ते फक्त आपली ताकद दाखवण्यासाठी, आपल्याला तोडण्यासाठी नाही. लोक म्हणतात वेळ बदलतो, पण खरं तर माणसं बदलतात आणि तीही वेळेनुसार. म्हणून स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला तितकंच महत्त्व द्या जितकं तुम्ही इतरांना देता.